आपल्याला दिसू शकतो. संभाजीनगर एक्सप्रेस कॅडबरी कॅडबरी फौजी मित्रांनो ही बी एक टॉपची गाडी पळते. आपल्याला हा एक शक्यतो पायरा पाहताना पुढे दिसू शकतो. आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर कोणासोबत पळताना दिसणार? एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर आणि आपल्याला त्याच्यासोबत बावीस अकरा सोन्या हा पळू शकतो मित्रांनो, कारण की हा बी एक टॉपचा जोड आहे मित्रांनो. सोन्या बी मागच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल गुलालचा मानकरी झालता आणि सिकंदर सुद्धा मित्रांनो मोठ्या मैदानामध्ये फायनलसाठी प्राप्त होतो. असा मोठा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल सुद्धा आपण सांगणार आहे कोणावर पळणार. तसंच सुंदर बावंद सुंदर आपल्याला मित्रांनो सुंदर आणि लक्ष पाहताना दिसणार आहे. सुंदर आणि लक्ष हा बी एक टॉपचा जोड आहे मित्रांनो. तसंच पुढील टॉपचा पायरा नखऱ्या नखऱ्या मित्रांनो हा नखऱ्या आणि आपल्याला त्याच्यासोबत जलवा जलवा नखऱ्या घरचा साज पाहताना दिसणार आहे मित्रांनो. हा बी टॉपचा साज आहे मित्रांनो, चांगल्या रीती गती लागते आणि हा पाहताना दिसू शकतो. तसंच पुढील पायरा संभाजीनगर एक्सप्रेस सम्राट सम्राट मित्रांनो आता बऱ्याचशा मैदानामध्ये आपल्याला पराभव होताना दिसत आहे, पण केसरी मैदानात टॉपचं नियोजन आहे. त्याच्यासोबत आपल्याला बाईजा पळताना दिसू शकतो मित्रांनो शक्यतो, कारण की हा बी एक टॉपचा जोड आहे. बाईजा आणि हा जोड पळताना दिसू शकतो. तसंच हिंदकेसरी लाडू हिंदकेसरी लाडू सुद्धा मित्रांनो चालू सीझनमध्ये गुलालाचा एखादा बादशाह मित्रांनो टॉपच्या मैदान गाजवतो. असा लाडू लाडून आपल्याला सातारा एक्सप्रेस बालमा हा बी एक टॉपचा जोड शंभर टक्के दिसण्याची खूप दाट शक्यता आहे मित्रांनो. हा बी जोड जवा जवा एकच वाटत येतो तवा तवा गुलालासाठी प्राप्त होतो आणि जाईल ते मैदान गाजवतो. तसंच पुढील पायला पायरा मागच्या वर्षाचा एक नंबरचा मानकरी सरदार आणि रोमन आज आपल्याला ह्या मैदानात यंदा बी हा जोड पाहताना दिसू शकतो मित्रांनो. या गाडीला सुद्धा चांगल्या रीते गती लागते आणि टॉपचा स्पीड लागतो, हा बी आपल्याला दिसू शकतो. तसंच अर्जुन अर्जुन आणि आपल्याला वजीर पळताना दिसू शकतो मित्रांनो. अर्जुन आणि वजीर सुद्धा मित्रांनो टॉपची स्पीड लागतं अर्जुन आणि वजीरला, कारण मित्रांनो हा बी एक टॉपचा जोड आहे. कारण मित्रांनो जावा जावा एका जोटात येतो तवा तवा गुलालासाठी प्राप्त होतो. तसंच रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याणकर यांचा आपल्याला सर्जा कोणासोबत पळताना दिसणार? तर मित्रांनो सर्जा आणि आपल्याला भारत पळताना दिसणार पुन्हा एकदा, कारण की मित्रांनो मागची वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये परत टॉपच्या सेमीमध्ये आपल्याला चांगल्या गाडीला लढत देऊन मायबेला त्यांना दोन नंबरला गाडी उतरली मित्रांनो. आपल्याला हा एक पुन्हा एकदा जोड पाहताना दिसू शकतो, चांगला टॉपचा जोड आहे मित्रांनो. तसंच आपल्याला त्याच्यानंतर हरण्या हरण्या आणि गोविंदा पाहताना दिसू शकतो मित्रांनो.
संभाजीनगर एक्सप्रेस हरण्या आणि गोविंदा पळताना दिसू शकतो मित्रांनो, कारण की हा बी एक टॉपचा जोड आहे. तसंच शेरा आणि त्याच्यासोबत आपल्याला डोंगरिया पळताना दिसणार आहे मित्रांनो. हा बी जोड मोठ्या मैदानामध्ये एका जोटात एक येत असतो. तसंच पुढील पायरा ज्यामुळे वडकी मैदान हिंदकेसरी गाजवलं असा दोन नंबरचा मानकरी सचिन आणि आपल्याला लक्ष तो जोड पुन्हा एकदा टॉपच्या रीतीने पळताना दिसणार आहे मित्रांनो. हा बी टॉपचा जोड आहे. तसंच पुढील वादळ वादळ आणि आपल्याला त्याच्यासोबत पिस्टन पळताना दिसणार आहे मित्रांनो. वादळ आणि पिस्टन हा बी टॉपचा जोड आहे मित्रांनो. मोठ्या मैदानात एका जोटात पळताना दिसतो आपल्याला कंटिन्यू वादळ आणि पिस्टन हा बी टॉपचा जोड पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बकासूर सोबत दोन नंबरचा मानकरी असा बाब्या घाणंदकरांचा बाब्या आणि दुर्गा घरचा साज पळताना दिसणार आहे मित्रांनो. त्यांचा आपल्याला हा बी टॉपचा साज आहे. हा बी शंभर टक्के आपल्याला पळताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. तसंच कॉकटेल पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल काल झालेला आहे मैदानामध्ये गुलालाचा मानकरी कॉकटेल आपल्याला सरसडी सॉरी रायफल सोबत पळताना दिसणार आहे आपल्याला. सरसडीकरांची रायफलच मित्रांनो हा आणि कॉकटेल टॉपचा आपल्याला पायरा दिसणार आहे. तसंच पुढं छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस वजीर आणि संभाजीनगर एक्सप्रेस साई आपल्याला हा बी एक टॉपचा जोड मित्रांनो एकाच वाट्यात येण्याची खूप दाट शक्यता दिसते मित्रांनो. तसंच शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या चित्र्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये फायनलचा मानकरी झालेला असा चित्र्या आणि आपल्याला त्याचा पायरा दिसू शकतो पाखऱ्या. पाखऱ्या जेव्हा जेव्हा हा जोड एका जोटीत येतो तेव्हा तेव्हा गुलालाचा मानकरी होतो आणि टॉपची स्पीड लागते मित्रांनो हा एक जोडला. तसंच पुढील पायरा टॉपचा संभाजीनगर एक्सप्रेस राजा मित्रांनो बऱ्याचशा मैदानामध्ये पराभव चालू आहे त्याचा त्याचा पायरा आपल्याला दिसू शकतो. त्याच्यासोबत आपल्याला वादळ पाळताना दिसू शकतो मित्रांनो. चिमण्या बैलाच्या दावणीतलाच वादळ आणि आपल्याला राजा हा बी एक टॉपचा पायरा शंभर टक्के पळताना दिसण्याची खूप गॅरंटी आहे मित्रांनो. तसंच पुढील पायरा थार गाडीचा मान फॉर्च्युनर गाडीचा मानकरी सर्जा सर्जा कोणासोबत पळताना दिसू शकतो तर मित्रांनो सदाभाऊ मास्तर रेडरेकरांचा मैब्या आणि आपल्याला सर्जा सुद्धा पळण्याची खूप दाट शक्यता आहे मित्रांनो. वडकी हिंदकेसरी मैदानात सुद्धा टॉप लेवलची स्पीड लावून मित्रांनो गाडी फायनलसाठी प्राप्त झाली मित्रांनो. टॉपचा स्पीड आहे या गाडीला बी आपल्याला हा एक जोड शंभर टक्के पळताना दिसू शकतो. राहिला प्रश्न आता घरणिकीचा राजा घरणिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आपल्याला दोरलीचा हरण्या हा बी शंभर टक्के एक पैरा टॉपचा आपल्याला पळताना दिसून येण्याची खूप दाट शक्यता आहे मित्रांनो. कारण की हा बी जोड जवळ जवळ एका जोटीत येतो तवा तवा गुलाला प्राप्त होतो आणि पुसेगाव हिंदकेसरी मैदानात सलग तीन वर्ष हा जोड सुद्धा फायनलसाठी प्राप्त होतो. एक वर्ष एक नंबरचा किताब सुद्धा नावावर केलेला आहे जोडना आणि आपल्याला पुन्हा एकदा ह्या मैदानात पळताना खूप दाट दिसण्याची शक्यता आहे मित्रांनो. राहिला प्रश्न आता लक्ष बावधनकरांचा लक्ष आणि त्याच्यासोबत आपल्याला पिस्तूल पळताना दिसणार आहे मित्रांनो. पिस्तूल आणि लक्ष सुद्धा मित्रांनो टॉपची स्पीड लागते गाडीला आणि हा एक जोड आपल्याला एका गोट्यात पळताना दिसणार आहे.
संभाजीनगर एक्सप्रेस लखन लखन आणि आपल्याला त्याच्यासोबत दिसणार आहे मित्रांनो नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि लखन हा बी टॉपचा जोड आहे मित्रांनो. आपल्याला शंभर टक्के या मैदानात पळताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. तसंच मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांची नवीन खरेदी महाराज मित्रांनो, टॉप लेवलची स्पीड आहे आणि जाईल त्या मैदानामध्ये फायनलसाठी प्राप्त होतो असा महाराज आणि त्यांच्या नियोजनात पळणारा विराट. विराट आणि महाराज हा बी आपल्याला शंभर टक्के पळण्याची खूप दाट शक्यता आहे मित्रांनो, कारण की हा बी मित्रांनो टॉपचा जोड आहे. आणि महाराज मित्रांनो घेतल्यापासून पहिल्याच मैदानात एका मैदानात गट काढला आणि त्या मैदानात सेमीला पळवलं नाही पायाला दुखापत झाल्यामुळे. तसंच आपल्याला दुसऱ्या दुसऱ्याच मैदानात फायनल आणि गुलाला सन्मान केला झाला असा महाराज. आता राहिला प्रश्न बरेचसे आणखीन टॉपची नंदी बाकी मित्रांनो. वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जा कोणासोबत दिसू शकतो मित्रांनो आपल्याला, कारण की मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आणि आपल्याला त्याच्यासोबत वाटेगावकरांचा बादल पाहताना दिसू शकतो मित्रांनो. हा जोड बी जवळजवळ एका जोट्यात येतो तवा तवा गुलाला सन्मान तरी होतो मित्रांनो. टॉपची स्पीड लागते हे बी जोडला. आता संभाजीनगर एक्सप्रेस हरण्या तेहतीस एकतीस तो कोणासोबत पळताना दिसू शकतो मित्रांनो, कारण की तो तो आणि बावरे मित्रांनो सलग पाच मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी चालता. असा जोड आपल्याला पुन्हा एकदा एका जोटात येण्याची खूप दाट शक्यता दिसते मित्रांनो, कारण की आपण सर्व पहिले अंदाजित पैरे अंदाजित सांगितलेले आहे, कारण की हा सर्व पैरे एकत्र जोट्यात येण्याची खूप गॅरंटी आहे. हरणे आणि बावरे सुद्धा आपल्याला अंदाजे पळू शकते, कारण की मित्रांनो हे दोन्ही सुद्धा सलग पाच मैदानामध्ये एक नंबरचे किंवा फायनलचे मानकरी झालेले नंदी दोन्ही बी. तसंच प्रश्न राहिला आता उर्मिलाताई मालिक शेठ गायकवाड यांचा अर्जुन अर्जुन आणि आपल्याला त्याच्यासोबत त्यांचा घरचा साज पळू शकतो मित्रांनो. अर्जुन आणि राजा हा जोड मित्रांनो शंभर टक्के घरचा साज आपल्याला पळताना दिसणार आहे. राहिला प्रश्न मथुरचा मित्रांनो, राहुलभाई पाटील आडोली कल्याणकरांचा मथुर आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो मित्रांनो एकदम टॉपचा पायरा आहे गोटचा सर्जा. गोटचा सर सर्जा आणि मथुर हा एक टॉपचा जोड मित्रांनो शंभर टक्के आपल्याला पळताना दिसू शकतो मित्रांनो. हा जोड बी जावा जावा एका जोटीत येतो तवा तवा गुलालासाठी प्राप्त होतो आणि मुंबईचा रॉकेट म्हणून ओळखलं जातं असा सर्जा आणि मथुर आपल्याला एका जोटात शंभर टक्के पळताना दिसण्याची गॅरंटी आहे मित्रांनो. हा पायरा राहिला भुंगा. भुंगा मित्रांनो जाईल त्या मैदानामध्ये गुलालासाठी प्राप्त होतो असा भुंगा आपल्याला पळताना दिसू शकतो. शॉटगन मेहरबान, शॉटगन मेहरबान आणि भुंगा हा मित्रांनो टॉपचा जोड आहे. जावा जावा एका जोटात येतो तवा तवा गुलालासाठी प्राप्त होतो. हा जोड सुद्धा आपल्याला शंभर टक्के दिसण्याची खूप दाट शक्यता आहे मित्रांनो. तसंच राहिला प्रश्न आता दोन नंदीचे मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्राची आणबान शान मुलुक मैदानी तोफ जाईल त्या मैदानामध्ये नवीन चेहरे जाऊन फायनलसाठी प्राप्त होतो आणि मित्रांनो या वर्षामध्ये त्याला जाईल त्या मैदानामध्ये शक्यतो गट असो किंवा सेमी कडनच लागत असते किंवा फायनल मित्रांनो. आता आपल्याला त्याचा पायरा दिसू शकतो मित्रांनो, बकासूर आणि चिमण्या चिमण्या आणि बकासूर मित्रांनो हा एक टॉप लेवलचा स्पीड लागणार आहे गाडीला आणि ही गाडी सुद्धा मित्रांनो आपल्याला एकाच वाटत पळण्याची खूप दाट शक्यता आहे. चिमण्या जर नसेल तर आपल्याला दादा सरकार यांचा अर्जुन अर्जुन म्हणता सर्जा पळताना दिसू शकतो. सर्जा आणि हा जोड सुद्धा मित्रांनो एकाच वाटत येण्याची खूप दाट शक्यता दिसते. हे दोन्ही पायऱ्यापैकी एक पायरा असू शकतो मित्रांनो बकासूरचा. राहिला प्रश्न विठ्ठल नानांचा तेजाचा. विठ्ठल नानांचा तेजा या मैदानात पळणार आहे का नाही ती अपडेट सांगा मित्रांनो. विठ्ठल नानांनी मुलाखत दिलेली आहे की तेजा मैदानात पळण्याची खूप दाट शक्यता दिसते मित्रांनो. कम दिसला तर आपल्याला घरचा साज पळताना दिसू शकतो विठ्ठल नानांचा तेजा आणि आपल्याला त्याच्यासोबत दिवाण्या पळताना दिसणार.